हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीपासून तुम्हाला एक शिकायचं आहे की कोणतीही गोष्ट, कोणतीही कार्य करत असताना शक्यतो डोक्याचा वापर करायचा, म्हणजे मेंदूचा वापर करायचा. मनात कोणतीही भीती ठेवू नका आणि चॅलेंज स्वीकारा, ॲक्सेप्ट करा, त्यातून काहीतरी नवनिर्माण करण्याचा प्रयत्न करा, निगेटिव्हिटीला बाजूला सारा. हाच माझा व्हिडिओचा उद्देश आहे, हेतू आहे. तर मित्रांनो, माझी गोष्ट सुरू करण्याच्या आधी डिस्क्लेमर ऐकून घ्या. तर डिस्क्लेमर असं आहे मित्रांनो की सदर घटना ही काल्पनिक असून जीवित किंवा मृत व्यक्तीशी काही संबंध नाही. तसा तो आढळून आल्यास केवळ योगायोग समजावा. तर चला मित्रांनो, डिस्क्लेमर सांगून झालेला आहे. तर माझ्या मित्रांनो, गोष्ट सुरू होते दोन भावांची, एका सामान्य परिवारातील दोन सख्ख्या भावांची. त्यात जिव्हाळा, माया, ममता, आपुलकी, ऋणानुबंध हे सर्व आलं. तर गोष्ट होते सुरू शेतात काम करणाऱ्या दोन भावांची. तर शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे चित्र उभं राहिलं असेल की शेतकरी म्हणजे शेतात राबणारा पोशिंदा, जगाचा पोशिंदा, काळ्या आईची सेवा करणारे. ओके, तर शेतातली सर्व कामे तुम्हाला माहित असतील, कारण आपण सर्व शेतकऱ्याची मुलं, बरोबर ना? असो. तर शेतात राबणाऱ्या या दोन भावांची गोष्ट सुरू होते. शेतात काम करायचं, शेतातील सर्व काम करून आले की घरी यायचं, आराम करायचा, आपल्या परिवारासोबत एक अमूल्य असा वेळ देऊन दिवसाला पूर्ण विराम द्यायचा. असे दिवस जातात मित्रांनो दोन्ही भावांचे. काळ्या आईची सेवा करत दिवस जातात, महिने जातात, वर्ष जातात. एक दिवस मित्रांनो असा येतो की दोन्ही भाऊ शेतात काम करत असताना, शेतात एक प्रोसेस असते मित्रांनो की पिकाला पाणी देताना एका चारीतून दुसऱ्या चारीमध्ये, आता तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही मला नक्की कळवा कमेंटमध्ये, पण एका चारीतून दुसऱ्या चारीत पाणी फिरवण्यासाठी किंवा देण्यासाठी फावड्याचा उपयोग केला जातो. त्या प्रोसेसला काय बोलतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर एक भाऊ, त्यातील मोठा भाऊ काम करत असतो. ते पाणी दुसऱ्या चारीत फिरवण्यासाठी तो फावड्याने असं माती ओढतो आणि ते पाणी दुसऱ्या दिशेने जाईल असं तो करत असतो. तेवढ्यात त्याच्या पायाला कोणीतरी दंश करतं मित्रांनो, अंगठ्या ठिकाणी. पायाचा जो अंगठा असतो त्या ठिकाणी चावा घेतो. चावा घेतल्याबरोबर मित्रांनो त्याला अशा असंख्य वेदना होतात. तो किंचाळतो, दादा इकडे. मोठ्या भाऊ असा ओरडतोय म्हणून छोट्या भावाला त्याचं दुःख कळतं की याला काहीतरी नक्की पायाला चावलाय म्हणून आम्हाला बोलवतोय. तिथे गेल्यानंतर तो त्याच्या पायाला बघतो तर तो बोटाने इशारा करतो, पण त्याचा ज्या वेदना होत असतात त्या भयंकर असतात. तर त्या भावाला, मोठ्या भावाला त्या पायाच्या ठिकाणी अंगठ्याला जिथे चावा घेतलेला असतो तो बारका भाऊ त्याचा बघतो आणि त्याला गाडीवर घेऊन सरळ गावातील जो दवाखाना असतो किंवा हॉस्पिटल असतं त्या ठिकाणी नेऊन त्याच्यावर योग्य पद्धतीने उपचार होतील या उद्देशाने तो घेऊन जातो. घेऊन गेल्यानंतर डॉक्टर चेक करतात की त्याच्या पायाला काय झालेलं आहे. ऑब्व्हियसली सर्व डॉक्टर करतात आधी सुरुवातीला, पण ज्याला मोठ्या भावाला पायाला ज्या अंगठ्याला दंश केलेला असतो, एखाद्या गोष्टीने चावा घेतलेला असतो, त्या गोष्टीला या मोठ्या भावाने बघितलं नसतं. फक्त पाण्यात काहीतरी हालचाल झाली आणि त्या त्याला चावलं असं तो डॉक्टरांना सांगवतो. हे झालं मित्रांनो प्रोसेस. आता डॉक्टर बोलतात की ठीक आहे, इंजेक्शन वगैरे देऊया, बघूया काय झालंय. त्या ठिकाणी चौकशी केल्यानंतर पायाला म्हणजे तपासणी केल्यानंतर असं करतं की याला कोणती तरी गोष्ट चावली, पण कोणती गोष्ट चावली हे त्याला माहित नसतं मोठ्या भावाला. आणि बारका भाऊ तळमळीने बोलत असतं की माझ्या भावाला काय चावलं. आता कसं आहे मित्रांनो, गावाखेड्यात असल्यामुळे ट्रीटमेंट लवकर होत नाही असं बऱ्याच ठिकाणी होतं. तर या बारक्या भावाला जो लहान असतो त्याला कळतं की दादाला काहीतरी असं चावलं आहे. हा गाडी घेतो आणि शेताच्या दिशेने निघतो बघायला की दादा इथे काम करत होता, तिथे काय गोष्ट असेल की ते दादाच्या पायाला चावली.
तर मित्रांनो, लहान भाऊ असतो तो शेताच्या दिशेने गेल्यानंतर शेतात जातो. शेतात गेल्यानंतर जिथे त्याचा मोठा भाऊ काम करत असतो त्या ठिकाणी तो तपासणी करतो, म्हणजे शोधू लागतो काय झालेलं आहे काय नाही ते. शोधत असताना त्याच्या नजरेत एक गोष्ट येते, काळा मोठा साप असतो. त्याला कळून चुकतं की आपल्या भावाला नक्की या सापाने दंश केलेला आहे. आता शेतकऱ्याची मुलं आहेत मित्रांनो, तर काय झालं असेल, त्या लहान भावाने त्या सापाला मारलं मित्रांनो आणि त्याला गाडीवर घेऊन हॉस्पिटलच्या दिशेने निघाला. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर डॉक्टर ट्रीटमेंट करत होते, तपासणी करत होते. तेवढ्यात हा भाऊ तिथे पोहोचला आणि त्यांनी डॉक्टरांना झालेला तो सर्व प्रकार सांगितला की डॉक्टर, माझ्या भावाला, मोठ्या भावाला सापाने दंश केलेला आहे. डॉक्टर बोलतात ठीक आहे, आता आपण यावर ट्रीटमेंट करू. ही जी प्रोसेस होत असते तेवढ्यात त्या मोठ्या भावाला कळतं की मला सापाने चावलंय. हा मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली, जोपर्यंत त्या भावाला कळत नव्हतं त्या भावाची परिस्थिती चांगली होती, नाजूक नव्हती, हालाकीची नव्हती. पण बारक्या लहान भावाने तिथे साप घेऊन गेला मारून आणि ते डॉक्टरांनी चेक केलं आणि हे मोठ्या भावाने ऐकलं तेव्हा त्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे त्याच्या अवस्थेमध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. त्याच्या मनात भीती झाली, अरे मला साप चावला. आणि भीतीचं रूपांतर ते विष असतं मित्रांनो, ते म्हणजे शरीरात जोरात असं जायला लागलं, शरीरात रक्ताच्या थ्रू पूर्ण शरीरात व्हायला लागलं. झालं असं एक जास्त वेळ झाल्यामुळे त्याच्या शरीरामध्ये त्या भावाच्या डॉक्टर काही करू शकले नाही आणि त्या मोठ्या भावाला जीव.
तर मित्रांनो, कसं आहे, या गोष्टीमधून एकच गोष्ट सिद्ध होते की आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती ठेवू नका. कार्य करत असताना सुसज्जपणे करा.
चाणाक्ष बुद्धीचा उपयोग करा, पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्ह विचारांना मनातून काढून टाका. कारण एक छोटी गोष्ट काहीतरी आपल्या जीवनाशी विपरीत करू शकते. त्याचप्रमाणे नेहमी चॅलेंज स्वीकारा, हसत राहा, आनंदी राहा, संकल्प घ्या आणि चांगल्या गोष्टींचा अवलंब करा. त्यासोबत रीडिंग करा, श्रवण करा आणि मनाला नेहमी वेळ बनवून ठेवा की नाही, मला काय नाही झालेलं आहे, मी सर्व चांगलं आहे. त्यासोबत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. ते बोलतात ना, स्माईल is best medicine. त्याचप्रमाणे एक तरी दिवसातून स्माईल करा चेहऱ्यावरती, जेणेकरून तुमचा चेहरा प्रसन्न राहील. आणि आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही मित्रांनो, कारण तुमचा हा भाऊ नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा तुम्हाला एक मोटिवेशन स्टोरी किंवा एक चांगला प्रयत्न करणार. त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.